चार चपाती सहा रुपयाला चपाती आणि भाजी दहा रुपयाला, स्वस्त जेवण.
Five star five.
मित्रांनो, पाऊस बघा वरती, काय घंटा नाही हे बघा सेफ्टी.
हे नाही टाकायचं तिकडं.
का टाकायचंय? मी टाकणार आहे.
हे
Hello guys, welcome to my channel. तर मित्रांनो, सांगवीत परत एकदा आलेलो आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे एक महत्वपूर्ण मिशनवर. हे बघा, यो सचिन आता जरा बाहेर गेला होता, त्याची वाट बघत बसलेलो इथं घरी त्याच्या. आता इथून आम्ही चाललोय, तुम्हाला दाखवतो कुठं चाललोय. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे ढोल ताशा पथक मध्ये. आज कार्यक्रम आहे तिथं, तर तिथं जायचंय जरा. बोलवलंय, तसं बोलवलं नाही, तसं बोलवलंय, दोन्हीकडून आहे आपलं. तर पाऊस चालू होता म्हणून रेनकोट घातला.
पण पावसाच नाही.
तर पण पाऊस कमी झाला अचानक, पण कधी पण वाढू शकतो पाऊस. तर Safety is important.
Safety first.
थोड्या थोड्या पावसातच भिजतो माणूस भरपूर, त्यामुळे आम्ही नो रिस्क घेता पहिले घातलं जर्किंग आणि निघालोय. तर हा बघा, यो पंप शितोळेचा, काल आम्ही इथं आलो होतो. तर पेट्रोल
पेट्रोल भरायला आपल्यासारखी गाडी, आपल्यासारखी गाडी.
हा नको, कॅमेरा नको दाखवायला, आमच्या जाते गाडी. तर हा बघा, यो साई चौक, सांगवी, नवी सांगवी मधला साई चौक. इथं आधी काय नव्हतं, आता भरपूर डेव्हलप झालेलं आहे. आणि पलीकडे जे दिसतंय ते ग्राउंड आहे इकडे आतमध्ये. त्या ग्राउंड मध्ये आमचं लहानपण गेलं अख्खं. तर भेटूया जरा पुढे जाऊन, जरा बघतो काय दिसतंय का जाता जाता, वेगळं कंटेंट मिळतोय का काहीतरी. चला भेटू. मित्रांनो, पाऊस बघा वरती, काय घंटा नाही हे बघा. सेफ्टी सेफ्टी लय डेंजर आहे. सैराट बिर्याणी, biryani, Meridian ice cream, quality quality and quantity खतरनाक आहे.
Meridian Meridian ice cream.
आणि हो कृष्णा चौक, साई चौक, कृष्णा चौक, त्याच्या पुढं काटेपुरम चौक, सगळे देवाचे चौक आहेत.
Signal follow करू आपण.
सिग्नलला थांबलोय आपण. सिग्नल सगळ्यांनी फॉलो केला पाहिजे मित्रांनो. हे बघा, आम्ही आमची गाडी थांबली आहे इथं. दुर्गा माताचं मंदिर आहे, हे बघा. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत एका ठिकाणी जिथं सचिन भाऊ ह्याला जातो. कुठं जातो सचिन?
हे नाही टाकायचं तिकडं.
का टाकायचंय? मी टाकणार आहे.
हे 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 काय आपण हे करतोय, काय म्हणतात त्याला?
काय समाजसेवा आहे ती, समाजसेवा, समाज सेवा is important.
नाही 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 हे नाही टाक,
तर मित्रांनो आम्ही चाललोय, बैठक बैठक असते ना स्वामी समर्थांची, तिथे सेवा करण्यासाठी चाललोय. सेवा ह्यो जातो बैठकीला, मी मी ह्यो म्हणतो ना टाकायचं, पण भाऊ आपण तिथं नाही काढणार शूटिंग, पण तुम्हाला सांगतोय तिकडे चाललोय म्हणून.
हे नाही टाकायचं.
तर तिकडे जरा पार्किंगच आम्ही लोकांना जरा सांगणार आहे, इथं लावा गाड्या, तिकडे लावा गाड्या, यासाठी आम्ही चाललोय. आणि आता पाऊस चालू झालेला आहे परत. तिथं आम्ही अर्धा एक तास आहे, त्यानंतर तिकडून आम्ही निघणार आहे. चला भेटू जरा थोड्या वेळाने. तर मित्रांनो इथं थांबलोय आम्ही आणि इथं टेस्टिंग होती आज, तर थोड्या वेळाने परत चालू होईल टेस्टिंग मागच्या ग्राउंड मध्ये.
पाठीमाग टेस्टिंगचे
तर जायला आम्ही दाखवायला. आवाज येत असेल थोडा थोडा. हे बघा, हे माऊली रसवंती गृह इथं सृष्टी चौकात दहा रुपयाला ग्लास. दिसतंय का तुम्हाला? दिसतंय दिसतंय. दहा रुपयाला ग्लास, जम्बो ग्लास दहा रुपयाला, रसाचा मोठा लेट ग्लास. ह्यो सृष्टी चौक. आणि आता आम्ही जाईल थोड्या वेळाने, जरा इथं थांबतो थांबतो जरा वेळ आणि जातो, जरा इथं जरा सेवा करतो आणि जातो. तर मित्रांनो इथं आम्ही थांबलोय चौकात. तर आम्हाला एक गोष्ट दिसली, तुम्हाला पण दाखवतो. हा बघा, जेवण फक्त एवढं स्वस्त आहे ह्याच्यामध्ये. हा बघा, चार चपाती सहा रुपयाला चपाती आणि भाजी दहा रुपयाला, स्वस्त जेवण भेटतं इथं.
फाय स्टार फाय.
ह्याचा ऍड्रेस आहे सृष्टी सृष्टी चौक, सृष्टी हॉटेल शेजारी, पिंपळे गुरव. तर ज्याला कोणी पीजीला वगैरे राहत असेल तर इथे येऊन संपर्क करा, जेवण करा मस्त पोटभर, स्वस्तात मस्त. चला भेटू नंतर. तर मित्रांनो आपण जरा सेवेचं काम करत आहोत स्वामींच्या. तर जे बैठकीला येणारे लोक आहेत त्यांना पार्किंगसाठी जागा माहित नाहीये, तर आम्ही इथं बसलोय, दोघं तिघ जण आहेत. तर बघा लाईनीने सगळ्या गाड्या लावतायत. हे बघा सगळे संपूर्ण मॅनेजमेंट. बघा एवढे गाड्या आतापर्यंत आम्ही लावलेले आहेत सगळ्या लोकांना सांगण्यासाठी. तर लोक आत्ताशी यायला चालू झालेली आहेत तिथे भरपूर, आणि चालू आहे जरा भरपूर गाड्या आलेल्या आहेत इथं. हे बघा. तर मित्रांनो आपले झालेले आता तिथलं. तर आपण चाललोय आता ढोल ताशा पथक, आज काहीतरी कार्यक्रम आहे तिथं जाऊन कळलं आता नेमकं. सतरा वर्ष पूर्ण झाले वाटतं मंडळाला, तर त्याच निमित्त मोठा कार्यक्रम ठेवलाय मंडळाला पथकाचा. तर तिथं आपण चाललोय, तर तुम्हाला दाखवतो आता तिथलं जरा दृश्य.
सांगवीची खाऊ गल्ली, इथे सर्व प्रकारच्या खायचे पदार्थ मिळतात. इकडं हॉटेल सांगवीचे. तर मित्रांनो, आपलं झालेलं आहे आता सगळं. तर आपण आता चाललोय सचिनच्या घरी आणि तिथं जरा वेळ बसणार आणि मग नंतर आपल्या घरी. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपले ब्लॉग.
डायरेक्ट.
नवीनच चालू केलेले आहेत, त्यामुळे सपोर्ट करा तुम्ही. आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्याला चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा. इथून पुढं खूप भारी भारी ब्लॉग येणार आहेत. गणपती वगैरे भरपूर भरपूर डोक्यात आहे, ते सगळं आता चालू करणार आहे. तर असाच सपोर्ट राहू द्या. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.